आपण पाहताय KARAD VARTA. आज माझ्यासोबत आहेत उंब्रज जिल्हा परिषद गटासाठी सध्या एकनाथ शिंदे, जे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या शिवसेनेच्या वतीने ॲडव्होकेट महादेव साळुंखे हे सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि याच संदर्भात मी त्यांच्याशी बातचीत करण्यासाठी खास भोसलेवाडी या ठिकाणी आले. पहिला प्रश्न त्यांना विचारतो, साहेब, आपण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या माध्यमातून निवडणूक लढवत आहे, काय आपला संकल्प आहे आणि भागासाठी आपला काय निर्धार आहे?
नमस्कार, मी ॲडव्होकेट महादेव साळुंखे सर्वप्रथम सर्व मतदार बंधू भगिनींचं सहर्ष स्वागत करतो. उंब्रज जिल्हा परिषद गटामधील सतरा गावातील सर्व नागरिकांचं, मतदारांचं सुद्धा सहर्ष स्वागत करतो. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त उंब्रज जिल्हा परिषद गटातील सर्व नागरिकांना माझ्याकडून शुभेच्छा. होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी आज धनुष्यबाणाच्या चिन्हावर ही निवडणूक जिल्हा परिषद गटाच्या गटातून लढत आहे. गेली अनेक वर्ष मी भाजपमध्ये काम केलेलं होतं आणि पक्षाची तिकीट मलाच मिळणार अशी परिस्थिती होती. त्याचबरोबर झालेले अनेक सर्वे हे सर्वेसुद्धा सांगत होते की ॲडव्होकेट महादेव साळुंखे यांना इथं तिकीट द्यायला पाहिजे. अशी सगळी परिस्थिती असताना ऐन वेळेला माझी उमेदवारी कापली गेली आणि मग मी एक लढवय्या कार्यकर्ता आहे. जसं मी इथं भारतीय जनता पार्टीचं कमळ रुजवलं, भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक लोके लोक त्याच्यामध्ये समाविष्ट केली, इथं सत्ता परिवर्तन केलं. तसं ज्या वेळेला माझं तिकीट कापलं त्यावेळेला मी खचून नाही गेलेलो. मला इथं नव्यानं संघर्ष निर्माण करण्याची, संघर्ष करण्याची एक संधी मला मिळाली. मी माननीय एकनाथ शिंदे साहेब, मुख्य नेते शिवसेना, त्याचबरोबर माननीय शंभूराज देसाई साहेब, पालकमंत्री सातारा जिल्हा, संपर्क प्रमुख शरद कणसे साहेब, त्याचबरोबर जिल्हा समन्वयक राजेंद्र सिंह यादव या सगळ्यांचा शतशः ऋणी आहे की ऐन वेळेला ज्या वेळेला माझ्याच ज्या पक्षामध्ये मी काम करत होतो त्यांनी माझी उमेदवारी कापली, त्यावेळेला या सर्व मंडळींनी माझी प्रामाणिकता, माझी निष्ठा, समाजाप्रती असलेलं माझं दायित्व, माझी तळमळ, समाजासाठी बसणारी धडपड, हे सगळं बघितल्यानंतर त्यांना असं वाटलं की खऱ्या कार्यकर्त्याला आपल्याला न्याय द्यायला पाहिजे. म्हणजे हे बघा, कधी कधी असं होतं की आपली किंमत आपल्या लोकांना कळत नाही, ती दुसऱ्याला समजते. तशी ही किंमत एकनाथ शिंदे साहेबांना समजली, शंभूराज साहेबांना समजली.
राजेंद्र सिंह यादव साहेबांना समजली, माननीय शरद कनसे यांनाही समजली आणि त्यांनी मला इलेव्हन्थ आवरला या सगळ्याचा विचार करून मला निवडणुकीमध्ये ए बी फॉर्म दिला. आणि माझं विजन हे पूर्णपणे क्लिअर आहे, एकदम स्वच्छ आणि दिशादर्शक आहे. या माझ्या जिल्हा परिषद गटामध्ये एकूण सतरा गावं येतात साहेब, आणि या सतरा गावामध्ये उंब्रज एक गाव आहे. या उंब्रज गावामध्ये या स-, सोळा गावातील जी लोक आहेत ती लोक उंब्रज गावामध्ये राहत असतात. म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या, त्याचबरोबर येण्या जाण्यासाठी सोयीनियुक्त असल्यामुळं, त्याचबरोबर क्लासेससाठी काही लोक शिक्षक आहेत ते शिक्षक वर्ग, काही प्राध्यापक आहेत, काही डॉक्टर आहेत, हा वर्ग एक सुशिक्षित वर्ग जो खेड्यापाड्यातून येऊन उंब्रजमध्ये राहिलेला आहे, हा सुशिक्षित वर्ग आणि आजूबाजूची खेडी या सगळ्यांचा विचार केल्यानंतर आपल्याला उंब्रज हे गाव या प्रत्येक माणसाचं गाव वाटायला लागतं. म्हणजे या गावामध्ये उंब्रजचा सुद्धा माणूस राहिलाय, हनुमानवाडीचा राहिलाय, कोर्टीचा राहिलाय, भुयाच्या वाडीचा राहिलाय, पाय पे-, पेरलेचा आहे, त्याचबरोबर केळोली, पाडोळशी, चापळ, माझगाव, भवानवाडी या ढोरोशी इकडची सगळी लोकं इथं राहतात. म्हणजे उंब्रज हे सर्वसमावेशक गाव आहे. मग या उंब्रज सर्वसमावेशक गावाचा जर मला खऱ्या अर्थानं एक कन्स्ट्रक्टिव्ह विकास करायचा असेल, कन्स्ट्रक्टिव्ह याचा अर्थ काय की एक भक्कम स्वरूपाचा ही जो एक दिशादर्शक विजन असा असणार आहे तो करायचा असेल तर एक विजनरी नेतृत्व याच्यामध्ये दिसायला पाहिजे. गावकी भावकीच्या राजकारणामुळं गावकी भावकीच्या राजकारणामुळे कुठलं नेतृत्व संपायला नाही पाहिजे आणि समाजानं ते संपून द्यायला नाही पाहिजे. माझ्यावर अन्याय झाला, समाजानं मला न्याय द्यायचा आहे. मी वकील आहे, कुणावरही अन्याय ज्या वेळेला होत होतो त्यावेळेला मी वकील म्हणून समाजामध्ये जातो, त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतो. परंतु एक वेळ अशी आता निर्माण झालेली आहे की माझ्यावर अन्याय झालाय आणि मला न्याय जनतेनं द्यायचा आहे. आणि मला विश्वास आहे की जी काय मी आजपर्यंतची कामं केली त्या कामातून जनता माझा विचार करणार आहे आणि मला निवडून देणार आहे. या विकासात्मक धोरणात्मक निर्णयाकडे मला जाण्यापूर्वी भवानवाडी गाव एक छोटं गाव आहे. या भवानवाडी गावामध्ये ग्रामपंचायतीचं कार्यालय नव्हतं. तुम्हाला आश्चर्य वाटेल की एका ग्रामपंचायतीचं कार्यालय एका गावामध्ये नाही, ते आपल्या कराड उत्तरमध्ये. ही बाब जेव्हा मला लक्षात आली त्यावेळेला मी स्वतः त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन त्यावेळचे पालकमंत्री शिवतारे साहेब यांच्या माध्यमातून त्या गावाला ग्रामपंचायतीचं कार्यालय मी मंजूर करून आणलं. म्हणजे असे अनेक तुम्हाला मी सांगू शकतो की ज्यांची माझ्याकडे फाईलच आहे, अशी कामं मी इथं केलेली आहेत. परंतु तेवढं थांबायचं नाही आपल्याला. आपल्याकडं अजेंडा उंब्रजसाठी आहे. मी काय तुम्हाला यापूर्वी सांगितलं की उंब्रज हे सर्वसमावेशक आहे. नुसत्या उंब्रजची ही समस्या नाही तर पूर्ण भागाची समस्या आहे. उंब्रजमधल्या घनकचरा व्यवस्थापनावर मला काम केलं पाहिजे, कारण खरं आरोग्याचा प्रश्न तिथं आहे.
हां,
उंब्रजमध्ये सोमवारी बाजार होतो. आज बाजारपेठ चालू आहे बघा, आज सोमवार आहे, आज बाजाराचा दिवस आहे आणि याच्यामध्ये बाजाराला जागा नाही. खेड्यापाड्यातनं जी शेतकरी मंडळी येत्या त्यांना तिथं जागा उपलब्ध होत नाही, त्याच्यावरनं त्या जागेवरनं शेतकऱ्यांची भांडणं होतात. तू इकडं वाय सर, मी इकडं वाय सर, अशी भांडणं होतात. खरेदीला गेल्यानंतर ग्राहकाला नीट उभा राहून माल खरेदी करता येत नाही. मग बाजारपेठ हा लय मोठा महत्वाचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, उंब्रजमध्ये एक विरंगुळा म्हणून, मनोरंजन म्हणून जर काही गोष्टी करायच्या असतील तर तसं मैदान उंब्रजमध्ये उपलब्ध नाही. उंब्रजमध्ये एखादं नाटक घ्यायचं असेल, एखादं मनोरंजनपर एखादा कार्यक्रम घ्यायचा असेल तर टाउन हॉलच्या धर्तीवर असं सभागृह सुद्धा उपलब्ध नाही, व्यायामशाळा उपलब्ध नाही. सकाळी ज्यावेळेला व्यायामासाठी आपल्याला मॉर्निंग वॉकला जावं लागतं, त्या मॉर्निंग वॉकला पादचारी मार्ग नाहीत. या सगळ्या गोष्टीचा आपण जर विचार केला तर उंब्रजमध्ये आपल्याला एक इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करावं लागणार आहे. आणि हे इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करायचं असेल तर उंब्रजची नगरपंचायत करणं मला फार महत्त्वाची वाटते. मग आता योग कसा जुळून आलाय बघा. आज गोपालनाथ महाराजांचं मंदिर आहे, दुसरं तिरंगा झेंड्याला सलाम आहे, आज प्रजासत्ताक दिन आहे, आणि दुसरा योग म्हणजे तुम्ही माझी मुलाखत घ्यायला आलाय.
गोपालनाथ महाराज प्रजाचा <laughs> कारण योग आहे जबरदस्त.
म्हणजे काय योगायोग आहे का? मला सांगा, एका कराडच्या पत्रकाराला वाटतं की ॲडव्होकेट महादेव साळुंखे सच्चा माणूस आहे, निवडून यायला पाहिजे, माझ्यावर प्रेम आहे, तुम्ही इतक्या लांब धावत पोहत. मी म्हटलं अहो नाही म्हटलं तुम्ही असाल तिथं येतो. म्हणजे योगायोग जुळून आलाय. आपण या मंदिराच्या परिसरामध्ये हे सगळं बोलतोय, याचा अर्थ काय, एक दैवी शक्ती आपल्या पाठीमागे आहे आणि दैवी शक्ती आपल्याकडनं ही बोलवून घेत्या आणि ती करून पण घेणार आहे.
देव शिके. हां,
तर मला ही नगरपंचायत करायला लागेल. मग योगायोग काय हो का, मी जिल्हा परिषदेला उमेदवार उभं राहणं काय, मला शिवसेनेचं धनुष्यबाण मिळणं काय, आणि मिळाल्या मिळाल्या दुसऱ्या दिवशी एकनाथ शिंदे साहेबांच्या ऑफिसमधनं मला फोन येणं काय, तुमच्याकडे एकतीस जानेवारीला सभा ठेवलेली आणि ते स्वतः नगर विकास मंत्री असणं काय, म्हणजे किती मोठा योग आहे.
किती योगायोग.
मग मला सांगा, ते होणार आहे म्हणूनच ही सगळी घटना जुळवून आलेली आहे.
Yes, yes.
मग उंब्रजची नगरपंचायत होईल, लोकांचे प्रश्न संपतील, रस्त्याचे प्रश्न संपतील, अंडरग्राऊंड गटाराचे प्रश्न संपतील. उंब्रजमध्ये सगळ्यात मोठा एक प्रश्न आहे बघा पत्रकार साहेब.
अ, साहेब, या जी सतरा गावं येतात तुमच्या गटामध्ये, या येथील मतदारांना कशा प्रकारे आव्हान करणार आहेत आणि कोणत्या मुद्द्या मुद्दा घेऊन तुम्ही सध्या मतदारांच्या घरी जात आहे?
हो का, मी सगळ्या मतदारांना एक आव्हान करतो की संघर्षाच्या भट्टीतनं जो होरपळून बाहेर येतो का ना, संघर्षाच्या भट्टीतनं जो होरपळून बाहेर येतो त्यानं सगळ्या यातना भोगलेल्या असतात. त्याला पैशाचं, त्याला स्वार्थाचं काय नसतं. म्हणजे काय, एक लक्षात घ्या, हे तुमच्या माध्यमातून सांगतो की बघा, एखादा एखाद्या कार्यक्रमामध्ये मटणाचं जेवण केले, समजूयास मटणाचं जेवण केले आणि मटणाचं जेवण अशा माणसाला वाढायला लावले की त्याला मटण खायचं नाही म्हणून सांगितले किंवा मटण तो खातच नाही. तो काय म्हणेल, बाबा मला कशाला ठेवायचं, सगळ्याला वाढून वाढत जाईल, बरोबर. पण बघा, मटण खाणार आहे तो बरोबर हातच्या बाजूला ठेवतो, चांगलं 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 पीस काढून ठेवतो, बाकीचं जाऊ दे मटण. तसं राजकारणामध्ये पण होताना आपल्याला दिसतं. म्हणजे काय की सत्ता हा लोकप्रतिनिधी, ही लोकप्रतिनिधी म्हणजे वाढपे हो. लोकप्रतिनिधी कोण आहे?
वाढते.
वाढपे. सरकारकडनं आले आणि तुम्हाला मला वाढायचं आहे. पण उलट होतंय, सरकारकडनं आलेलं मी माझ्याच घरात जर ठेवायला लागलो तर जनतेचा विकास कसा होणार?
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे काय, सत्ता हे साधन असायला पाहिजे, सत्ता साधन असायला पाहिजे, सत्ता साध्य नसायला पाहिजे. आणि मी काय म्हणतो, सत्ता हे माझं साधन आहे. याच मातीमध्ये जन्मलेल्या एम जी भाऊनी पंचायत समितीचं सभापतीपद भूषवलं. या एम जी भाऊंचा आदर्श घेऊन मी या राजकारणामध्ये काम करतो. एक निस्वार्थ माणूस, एक निस्वार्थी राजकारण मी त्यांच्यामध्ये बघितलेला होता. कशाचीही आज पंचायत समितीचे सभापती राहिले ते, आजही तो माणूस निस्वार्थी आणि एक सच्चा समाजकारणी म्हणून कसा आहे ते आपण एकदा त्यांची तुम्ही मुलाखत घेऊन या, म्हणजे तुम्हाला कळेल. तुम्ही योगायोगाने या मातीत आलायस तर एम जी भाऊंची तुम्ही एकदम भेट घेऊनच या. मग अशी जी निस्वार्थी समाजकारण करण्याकरता ज्यावेळेला मी संविधानिक पदावर जाणार आहे त्यावेळेला कुश कृषी प्रयोग कृषी, त्याचबरोबर पशुसंवर्धन विभाग, महिला व बाल विकास विभाग, त्याचबरोबर बांधकाम विभाग, विविध योजनांसाठी काढलेले वेगवेगळे वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत. या सगळ्या डिपार्टमेंटचा सगळ्या डिपार्टमेंटचा मला अभ्यास आहे. कुठल्या हेड खाली कुठे पैसे मिळतात आणि कुठलं काम कसं मंजूर करायचं, पंचायत समितीचा चॅनल वापरायचा का जिल्हा परिषदेचा चॅनल वापरायचा का महाराष्ट्र शासनाचा थेट चॅनल वापरायचा, या सगळ्या चॅनलची माहिती मला आहे.
मतदारांना काय आवाहन करणार आहे तुम्ही ते?
मतदारांना मी आव्हान करणार आहे की हो का, येणारी निवडणूक ही अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. यशवंतराव चव्हाण साहेब काय म्हणायचे की सत्ता एका घरामध्ये राहिली नाही पाहिजे, सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. आता दोन हजार बारा साली मी ज्यांच्या विरोधामध्ये लढलो, बघा दोन हजार बारा साली मी ज्यांच्या विरोधामध्ये लढलो त्यावेळेला कमळ माझ्याकडं होतं, आणि आता दोन हजार सव्वीस साली मी ज्यांच्या विरोधात लढतोय, दोन हजार बारा साली ज्यांच्या विरोधात मी लढलो त्यांच्याकडं हात होता, त्यांच्याकडं हात होता आणि माझ्याकडं कमळ होतं.
हां अरे हां
आणि दोन हजार सव्वीसला म्हणजे ज्यांच्या विरोधात दोन हजार बाराला मी लढलो का, तोच तेच कॅन्डिडेट, फक्त त्यांचा घरातला वारसा आहे, तोच कॅन्डिडेट माझ्या विरोधामध्ये येणार आहे आणि त्याच्याकडं कमळ आहे आणि माझ्याकडं धनुष्यबाण आहे.
हां हां धन्यवाद.
म्हणजे काय बघा, यशवंतराव चव्हाण साहेब म्हणायचे की राजकीय वारसा एका घरात राहिला नाही पाहिजे, सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. परंतु हा जो तत्व आहे राजकारणातला, नितीन गडकरी साहेब पण म्हणायचे की राजकीय वारसा राहिला नाही पाहिजे, परंतु असं होताना दिसतंय का?
बोल बोल.
दिसतंय का? तर नाही. मला कुठलाही राजकीय वारसा नाही हो, मला कुठलाही राजकीय वारसा नाही.
होय.
मला ना इतिहास आहे ना मला भूगोल आहे.
कुठं आहे?
फक्त माझ्याकडं समाजकार्य करण्याची आणि प्रशासन वाकवून माणसाला न्याय द्यायची धमक आहे आणि त्याकरता मी संविधानिक पदावर जाणार आहे.
होय. चालतं चालतं, समजा चॅनल आलं बघायला, किती एकटे चाललंय ते पत्रकार पत्रकार कसे आहेत
ज्या वेळेला मी संविधानिक पदावर बसणार आहे, जिल्हा परिषदेमध्ये जाणार आहे आणि माझा आवाज जेव्हा जिल्हा परिषदेच्या सभागृहात गाजणार आहे त्यावेळेला माझ्या जिल्हा परिषद गटातल्या माणसाचंच काय, अख्ख्या सातारा जिल्हा परिषदेतल्या कुठल्याही नागरिकावर कसलाही अन्याय होणार नाही आणि नेमकं प्रशासन एका दोरीत आहे की नाही सुतागत चालेल, कारण तेवढी कमांड आहे.
नाही माहित आहे. तुझा नंबर दे परत परत. हां, थांबा जरा. आपलं परब ना?
मला त्या कायद्याची माहिती आहे की डिसिप्लिनरी ॲक्शनच्या बाबतीतलीही मला माहिती आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियमातली मला माहिती आहे.
हां, परब का परब?
मग ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर शेवटी माणूस घाबरतो कोणाला हो?
होय, पर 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 आता दुसरं नाव आहे का? कुठलं वंश आहे?
काय काय द्या
कोणाला भेटतो?
शेवटी माणूस ज्ञानाला घाबरतो.
विजय कुमार.
ज्याच्याकडे ज्ञान आहे त्या माणसाला माणूस घाबरतो.
नंबर सांगा.
मग हे जे प्रशासन आहे हे कुणाला घाबरतं?
अठ्ठ्याण्णव साठ
ज्याला माहिती आहे, ज्याला ज्ञान आहे त्याला घाबरतं.
पंच्याऐंशी पंधरा
त्याच्यामुळं माझा आवाज जेव्हा जिल्हा परिषदेमध्ये जाणार आहे त्यावेळेला खऱ्या अर्थानं या उंब्रज जिल्हा परिषद गटाचं एक इन्फ्रास्ट्रक्चरमधलं एक शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिक, राजकीय आणि आर्थिकदृष्ट्या संपन्नता या उंब्रज जिल्हा परिषद गटामध्ये येणार आहे.
झिरो सात, अठ्ठ्याण्णव साठ पंच्याऐंशी पंधरा झिरो सात. किती? सहाशे. एक दहा मिनिट लागतील मॅटर झाली. ती ती जरी मी तिकीट चालते तुम्हाला.
त्यामुळे मी मतदारांना आवाहन करतो की कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नका, कारण संघर्षाच्या भटीतनं एखादं नेतृत्व जन्माला येतं का नाही, ते नेतृत्व जन्माला यायला वीस पंचवीस वर्षाचा काळ जातो.
चांगलं तेच काय कसं असतं. विजय.
आणि हे जर नेतृत्व जर या प्रक्रियेतनं बाहेर पडलं तर माणसाचा राजकारणावर आणि समाजकारणावर विश्वास राहणार नाही.
धन्यवाद. अ, हे सातारा अ, जिल्हा अ, परिषद गटाचे शिवसेनेचे उमेदवार ॲडव्होकेट महादेव साळुंखे ते त्यांच्याप्रती एक दोन शब्द बोलतो कि जो समाज के प्रति, देश के प्रति अच्छा काम करता है, उनका नाम है महादेव साळुंखे. महादेव साळुंखे जी, आप जब अच्छा समाज के लिए काम करते हैं तब तुम्हें रोकने वाले, टोकने वाले उतने होते, लेकिन तुम ऐसा काम करो, वही रोकने वाले, वही टोकने वाले, एक समय ऐसा आता है कि वही तुमको सलाम ठोकते हैं. तो मेरी बात हमेशा याद रखना. एकंदरीत त्यांचा असा संकल्प आहे की जी उंब्रजला नगरपंचायत करण्याचा त्यांचा संकल्प आहे. तसेच एकूण सतरा गाव आहेत, त्या गावामध्ये सुद्धा विविध सुधारणा असतील, सामाजिक कामं असतील, ते करण्याचा त्यांचा संकल्प आहे. आणि आता एकतीस जानेवारीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची देखील इकडे जाहीर सभा होणार आहे. तर आता त्या सभेकडे देखील आता उंब्रज परि पंचक्रोशीतील सर्वांचं लक्ष वेधून राहिलेलं आहे. या भागातील विकासासाठी या जाणकार आणि कणकर नेतृत्वाला निवडून द्या, असं आव्हान त्यांनी सध्या मतदारांना केलं आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी भोसलेवाडीतून. नमस्कार.